समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
घराचे रंगकाम सुरू असताना कपाटातील 1,40,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या चोरट्यास सांगली शहर पोलिसांनी अटक केली असून मलिक रेहान जिलानी कुडचीकर, वय वर्ष 21, मूळ राहणार राजीव गांधी अक्षय कॉलनी, बागलकोट, राज्य कर्नाटक, सध्या राहणार रेल्वे कोल्हापूर चाळ, मिरज असे संशयित चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून चोरीतील 1,20,000 रुपये किमतीचा 23 ग्रॅम वजनाचा नेकलेस, 20,000 रुपये किमतीचे 3.5 ग्रॅम वजनाचे एक जोडी कर्णफुले असा एकूण 1,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्याकडून मिळालेली माहिती अशी की शहरातील खनभाग परिसरातील कार्लेकर गल्लीत राहणारे फिर्यादी अफजल नूर मोहम्मद सुभेदार यांच्या घरी दिनांक 1 मार्च ते 20 एप्रिल या कालावधीत घराचे रंगकाम सुरू होते. त्या कालावधीत चोरट्याने कोणाचे लक्ष नसल्याचे पाहून कपाटातील वरील वर्णनाचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. सदरचे दागिने संशयित आरोपी कुडचीकर याने चोरल्याची माहिती गोपनीय बातमीदाराकडून पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली आहे. चोरीतील मुद्देमाल दोन फायनान्स कंपनीत ठेवल्याचे त्याने सांगितले. संबंधित फायनान्स कंपनीकडून पोलिसांनी मुद्देमाल हस्तगत केला आहे. फायनान्स आणि बँक यांनी सोने गहाण ठेवताना सोने खरेदीच्या पावत्या घेऊन तारण कर्ज द्यावे असे आवाहन शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी केले आहे. ही कारवाई police head constable Kolekar, Sandeep Patil, Limbale, Shinde, police constable Gautam Kamble, Santosh Galve, Pujari, Koli, Satale, Koli, Salunke, Hakke, Kolekar यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.